सोलापूर जिल्ह्याचा 95.25% निकाल, कोणत्या तालुक्याने मारली बाजी, कोण पडले मागे? मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सोलापूर जिल्ह्याचा निकाल 95.25% इतका लागला आहे. पुणे विभागाचा निकाल 97.30% लागला आहे. जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्याने बाजी मारली असून मंगळवेढ्याचा 98.11% इतका असून सर्वात कमी निकाल हा शहर दक्षिण व शहर उत्तरचा लागला आहे. त्याची टक्केवारी 94.55 इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यातून 66,238 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 35,515 मुले तर 30,156 मुली असे 65,671 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यामध्ये 33,315 मुले तर 29,237 मुली असे एकूण 62,552 विद्यार्थी पास झाले आहेत. मुलींच्या पास होण्याचा टक्का हा 96.95 आहे, तर 93.8% मुले पास झाली आहेत. एकूण जिल्ह्याचा निकाल हा 95.25% इतका लागला आहे.